कमलबाई सकाळी नेहमीप्रमाणे पहाटे उठली. घरात अजून अंधार होता, पण तिच्या आयुष्यात अंधार नवा नव्हता. तिने ओढणी डोक्यावर घेतली, हातात कळशी आणि विहिरीकडे चालू लागली. विहीर, ती जणू तिची जुनी मैत्रीण होती, जिथे उभं राहिलं की आयुष्य मागे सरकत जायचं. कमलबाईंचा नवरा जाऊन आज 22 वर्षं झाली होती. "कमल, मुलांना शिकव, बाकी देव बघेल." नवऱ्याचे ते शब्द शेवटचे अजूनही तिच्या कानात घुमायचे. पण देवाने खरंच पाहिलं का? की सगळं तिच्याच खांद्यावर टाकून मोकळा झाला? पाणी भरताना तिच्या हातात थरथर आली आणि आता वय झालं होतं आणि शरीर देखील थकलं होतं, पण मन? मन कधीच थकलं नव्हतं, कारण त्याला थकायची परवानगीच नव्हती. घरात परत येऊन तिने चूल पेटवली. कमलबाईंना एक मुलगी प्रभा, तर मुलगा प्रथमेश. तिचा मोठा मुलगा तेव्हा लहान होता. वडील गेल्यावर तो समजूतदार मोठा झाला, पण तरीही आईसाठी दोन्ही मुलं नेहमीच लहानच होती. ती त्याच्या डब्यात भाजी घालताना म्हणायची, "प्रथमेश, पोटभर खा आणि अभ्यासात लक्ष दे. खूप शिकायचं आहे हां तुला." म्हणूनच प्रथमेश शिकला, खूप शिकला आणि शहरात नोकरी लागली. तो दिवस कमलबाईंसाठी अभिमानाचा होता, पण तोच दिवस तिच्या एकटेपणाची सुरुवात ठरला, हे तिला तेव्हा कळलंच नव्हतं. कमलबाईंची मुलगी प्रभा म्हणजे आईचा जीवच होती. तिचं लग्न ठरलं तेव्हा कमलबाईंच्या मनात भीती दाटून आली. आता हीही दूर जाणार म्हणून त्या अस्वस्थ झाल्या. पण आईचं कर्तव्य पूर्ण करण्यासाठी व लेकीला चांगलं भविष्य मिळावं, तिचं आयुष्य पुढे जावं यासाठी त्यांनी कन्यादान केलं. लग्नाच्या दिवशी प्रभा आईच्या मिठीत रडत होती. आईचा पदर घट्ट पकडून म्हणाली, "आई, मी तिकडे जायचं मला नाहीये हां." मग कमलबाईंनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि हसून म्हणाल्या, "स्त्रीला एक ना एक दिवस सासरी जावंच लागतं गं. पण आई कायम सोबत असते." काही दिवसांनी प्रथमेशला शहरात नोकरी लागलीच होती. त्यानंतर त्याचंही लग्न झालं व लग्नानंतर प्रथमेश बायकोसोबत कायमचा शहरात स्थायिक झाला. कमलबाई देखील काही काळासाठी त्यांच्याकडे राहायला गेले. शहर मोठं होतं, पण घर लहान होतं. सुरुवातीला सून नीट वागायची, समजून घ्यायची, पण हळूहळू तक्रारी वाढायला लागल्या. "आई, स्वयंपाकघरात सगळं विस्कळीत होतं. तुम्हाला वस्तू नीट ठेवताच येत नाहीत. इथे हे असं चालत नाही. आई, तुम्ही टीव्ही फार मोठ्या आवाजात लावता. आई, थोडं ॲडजस्ट करा ना." अशा तक्रारी ऐकायला मिळायच्या. मग कमलबाई प्रत्येक वेळी मनाचा मोठेपणा दाखवत म्हणायचे, "हो गं, माझीच चूक झाली आहे." पण ती खरंच चुकत होती का, की फक्त आई होती म्हणून गप्प बसत होती? रात्री सगळे झोपल्यावर ती देवाजवळ बसायची. कधी काही मागायची नाही, फक्त म्हणायची, माझ्या लेकरांना सुखी ठेव." काही महिन्यांनी प्रथमेश म्हणाला, "आई, तू गावाकडेच राहा. आम्ही तुला भेटायला गावीच येत जाईन." मग सर्व ती समजून गेली आणि ती परत गावात आली. तेच घर, पण आता अजून शांत वाटत होतं. प्रथमेशचा आठवड्यातून एकदा, तर कधी दोनदा फोन यायचा. "आई, तब्येत कशी आहे?" "बरंय रे." पण हे खरं नव्हतं. कारण एक दिवस चक्कर येऊन ती पडली होती. तेव्हा शेजारील मावशींनी पाणी दिलं आणि डॉक्टरांना बोलावून घेतलं. डॉक्टरांनी तपासलं व बोलले, "वय झालं आहे, तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि एकटे राहू नका." हे वाक्य तिच्या काळजात घुसलं. एकटी? ती खरीच एकटी होती का? की फक्त एकटी पडली होती? त्या रात्री ती झोपली नाही, कारण तिच्या मनात एकच प्रश्न घोळत होता, आई असणं म्हणजे आयुष्यभर देत राहणं आणि शेवटी गप्प बसणं का? उशाशी ठेवलेली मुलांची जुनी छायाचित्रं पाहून तिने डोळे पुसले. ती कधीच तक्रार करणार नव्हती, कारण ती आई होती. पण तिचं मन आज पहिल्यांदा ओरडलं होतं, नाराज झालेलं होतं. ती तशीच विचार करत रडत झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी कमलबाईला पहाटेच जाग आली. झोपेतही तिला कोणीतरी आवाज देत असल्याचा भास झाला. "आई." तिने पटकन डोळे उघडले तेव्हा खोलीत अंधारच होता. तेथे कोणीच नव्हतं. ती हळूच उठली, कंबर धरून उभी राहिली. देह आता सांगत होता, बस झालं. पण मन अजूनही मानायला तयारच नव्हतं. तिने देवघरात दिवा लावला. तेवढाच एक प्रकाश तिच्या आयुष्यातील नियमित होता. देवाजवळ बसताना ती कुजबुजली, "देवा, मी काही मागत नाही. फक्त एवढंच, माझ्या लेकरांच्या आयुष्यात माझी उणीव वाटू देऊ नकोस." पण ती स्वतःची उणीव विसरली होती. 2 दिवसांनी इकडे शहरात प्रथमेश सकाळी ऑफिसला निघत होता. मोबाईल वाजला. तो आईचा फोन होता. तो क्षणभर थांबला. आता मीटिंग आहे, नंतर करू असा विचार मनात आला आणि त्याने जाणीवपूर्वक फोन उचलला नाही. पण 5 मिनिटांनी त्याला बैचेनी जाणवली की आई सहसा वारंवार फोन करत नसे. ती फोन करते म्हणजे काहीतरी कारण असेल का? पण तोपर्यंत उशीर झाला होता. मग दुपारी त्याने परत फोन केला. "आई, सकाळी मी थोडं कामात." कमलबाई म्हणाली, "काही नाही रे, फक्त आवाज ऐकावासा वाटला." मग त्यांच्यात औपचारिक गप्पा झाल्या. "बरं, ठीक आहे, काळजी घे." असं बोलून त्याने फोन ठेवला. पण फोन ठेवताना प्रथमेशचं मन कुठेतरी बैचेन झालं होतं. आई कधीच काही मागत नाही आणि आपण तिलाच वेळ देत नाही. पण लगेचच ऑफिसचा ताण, कामाची घाई आणि मग आईचा तो विचार बाजूला पडला. प्रथमेशची बायको ज्योती वाईट नव्हती, पण तिच्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट तिला व्यवस्थित हवी होती. आई म्हणजे तिच्यासाठी भावना नव्हे, तर एक फक्त ॲडजस्टमेंट होती. आपण आठवड्यातून एकदा तरी फोन करतो ना? तब्येतीची विचारपूस करतो ना? आणि त्यांना गावातच राहायला आवडतं, मग आपण काय कायमचं तिच्यासाठी सगळं सोडू शकतो का? हे प्रश्न तिला योग्य वाटायचे.
पण आईच्या मनात काय चाललंय हे विचारायची गरजच तिला कधी वाटलीच नाही. तर तिकडे प्रभाचं आयुष्य वेगळ्याच वळणावर होतं. सासरी ती सुखात होती, पण जबाबदाऱ्या वाढल्या होत्या. त्यामुळेच आईशी बोलताना आता संवाद लहान आणि कमी झाला होता. आई, आता वेळ नाही, मी कामात आहे. आई, नंतर बोलू. आई, आज पाहुणे आले आहेत. मग आई समजून घ्यायची, कारण ती स्वतःही कधी आपल्या आईसाठी वेळ काढू शकली नव्हती. म्हणून तिला वाटायचं, हेच आयुष्य आहे. त्या दिवशी कमलबाई बाजारातून येताना थकल्या होत्या. डोकं गरगरायला लागलं, पायाखालची जमीन सरकली. मग कसंबसं तिने भिंतीचा आधार घेतला, पण हात सुटला आणि ती खालीच पडली. शेजारीणबाई धावून आल्या. पाणी, औषधं आणि पुन्हा तोच सल्ला, "कमलबाई, एकटी राहणं बरोबर नाही." त्यावर कमलबाई हसली आणि म्हणाली, "पण आता एकटेपणाची सवय झाली आहे." पण रात्री तिला भीती वाटली. आज कोणी नसतं तर? मी पडले असते. आणि त्या क्षणी पहिल्यांदाच तिला मृत्यूची भीती वाटली. म्हणजे मरणाची नाही, पण एकटं मरण्याची. त्या क्षणी संमिश्र भावना तिच्या मनात दाटून आल्या. तिने फोन हातात घेतला. प्रभा व प्रथमेशला फोन करायचा होता. पण मग काही तरी विचार करून तिने फोन ठेवला. त्यांना कशाला त्रास द्यायचा? आत्तापर्यंत तर आपण सगळं सहन केलं आहे ना? मग? असं ती स्वतःलाच समजावत होती. दोन-चार दिवसांनी ज्योती व प्रथमेश त्यांच्या कामासाठी अचानक गावात आले होते. तेव्हा आईला पाहून तो प्रथमेश हादरलाच. "आई, अशी का दिसतेस?" ती बोलते, "काही नाही, आता वय झालंय रे. पण डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं की आईची काळजी घ्यायला हवी." घरी परतल्यावर ज्योती म्हणाली, "आपण काहीतरी विचार करायला हवा." पण त्या काहीतरी विचार मध्ये आई मात्र कुठेच नव्हती, तर फक्त पर्याय होतं. हे कमलबाईंना सगळं माहीत होतं. त्या सगळ्या ऐकत होत्या. त्या रात्री तिने पहिल्यांदाच स्वतःहून म्हटलं की, "प्रथमेश, मला वृद्धाश्रमात ठेव." हे ऐकून घरात शांतता पसरली. प्रथमेशच्या डोळ्यात पाणी आलं. "आई, असं का बोलतेस?" तेव्हा ती शांतपणे म्हणाली, "कारण आता मला समजतंय. मी आई आहे, पण घरात मला जागा नाही." त्या रात्री कोणालाच झोप लागली नाही. कारण प्रथमेश अपराधीपणात होता, प्रभा गोंधळलेली होती आणि कमलबाई पहिल्यांदाच स्वतःसाठी ठाम निर्णय घेत होती. आईपण संपत नाही, पण आईलाही माणूस म्हणून जगायचं असतं. दुसऱ्या दिवशीची सकाळ कमलबाईंच्या जीवनातीलही नवीन पर्वाची सकाळ ठरली. तिचं घर आज शांत, पण तिच्या मनात वादळ सुरू होतं. वृद्धाश्रमातील पहिलं पाऊल हे तेवढंच नव्हतं, तर आता तिच्या प्रत्येक क्षणाला नवा अर्थ मिळाला होता. वृद्धाश्रमाची पहिली सकाळ कमलबाईंसाठी खूपच वेगळी होती. सकाळचे सूर्यमालेच्या किरणांमधून तिचा चेहरा चमकत होता, पण मनात अजूनही काळजीची सावली होती. ती फक्त खोलवर विचार करत होती. माझी मुले आता खूप दूर आहेत. मी एकटी आहे, पण तरीही हे ठिकाण सुरक्षित आहे.
आधीच जाणीव झाली होती की जीवनाचे प्रत्येक क्षण आता स्वतःच्या हातात आहेत. तेवढंच तिच्यासाठी नवीन आत्मविश्वास होता. पहिल्या दिवसापासून तिचा दिवस व्यवस्थित सुरू झाला. सकाळी उठणं, योगा, नाश्ता आणि मग वृद्धाश्रमाच्या अंगणात चालणं. ती इतर वृद्धांशी बोलू लागली. काहीजण आपापल्या आठवणी सांगत हसत-खेळत वेळ घालवत होते. तेव्हा कमलबाईंना हळूहळू जाणवलं की आपण जिथे आहोत तिथे आपल्यासाठीही काहीतरी सुख आहे. पण रात्री आलं की एकटेपणा पुन्हा तिच्यावर येत असे. प्रथमेश आणि प्रभा यांची आठवण तितकीच जास्त येत होती. तिने झोपेतून उठताना उशावर ठेवलेली जुनी छायाचित्रं पाहिली. प्रथमेश लहान असताना हातातील पेन्सिल, प्रभाचे हसतमुख फोटो, नवऱ्याच्या आठवणी हे सगळं एकत्र हृदयाशी पकडून ती भावनिक झाली. पण आता सोबत कोणीही नाही हे समजून ती चुकली होती. म्हणूनच ती आता तिच्या निर्णयावर ठाम होती. पुढच्या काही दिवसांत ती वृद्धाश्रमात पोहोचली. तिथे स्वागत करणारी कर्मचारी हसली, "आई, तुमचं खोलीत स्वागत आहे." कमलबाईंनी फक्त हलकी मान हलवली. कोणाच्याही बोलण्यात स्पर्शाला हवीशी ती प्रतिक्रिया दिली नव्हती, तर तिला खऱ्या अर्थाने कोणाचाही सहवास नसलेलं एकटेपण तिने अनुभवलेलं होतं. दुसऱ्या दिवशी तिने इतर वृद्धांशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण कोणीही खऱ्या अर्थाने तिच्या आयुष्यातील वेदना समजून घेतल्या नाहीत. कारण सगळेच तिथे आपापल्या आठवणी, आपापल्या दुःखात हरवलेले होते. संध्याकाळ झाली आणि कमलबाईंनी फोन उचलला. प्रथमेशचा नंबर दिसला आणि मनात विचार आला की किती दिवस फोन केला नाही, की भेटता देखील आलं नाही. म्हणून मग त्यांनी नंबर डायल केला. "प्रथमेश, मी बोलतेय." तेव्हा प्रथमेश बोलू लागला, पण आवाज थरथरला. "आई, मी आता खूप काही कामात व्यस्त आहे." तेव्हा कमलबाईंनी हळू हसून म्हटलं, "बाळा, ते मला माहिती आहे, पण मला फक्त आवाज ऐकायचा होता." ती स्वतःशीच म्हणायची, माझी मुले खूप मोठी झाली आहेत, पण तरीही आईसाठी वेळ नाही. आता आईच्या आवाजात अशी शांतता होती की प्रथमेशला देखील दुःखदायक वाटलं. तो म्हणाला, "आई, मला माफ कर, मी तुला वेळ देत नाहीये." तिचा प्रतिसाद फक्त इतका होता की, "बाळा, आई रागवणार नाही, पण समजून घे." आणि त्यांच्या बोलण्यामध्ये कोणतेच शब्द न बोलले गेले, प्रेम न व्यक्त केलं, ते तिचं खऱ्या अर्थाचं दुःख होतं. त्या रात्री तिने उशावर पडून जुन्या आठवणींमध्ये ती हरवून गेली. प्रथमेशचा पहिल्या पावलांचा फोटो, प्रभाचे शाळेतील शाल, नवऱ्याचे शेवटचे पत्र. मग ती स्वतःशी कुजबुजली, माझं तर आयुष्य फक्त देत गेलं, पण आज माझ्यासाठी एक क्षण प्रेमाचे चार शब्द बोलायला कोणी नाही. आणि त्याच वेळी तिने स्वतःला विचारलं, हे खऱ्या अर्थाचं एकटेपण आहे का? की मी आई आहे म्हणून या वेदनेला सोसत आहे? त्यानंतर दुसऱ्या दिवशी तिने थोडी हिंमत करून वृद्धाश्रमातील इतर ज्येष्ठांशी बोलायला सुरुवात केली. एका स्त्रीशी बोलताना तिने विचारलं, "तुमची मुलं भेटायला येतात का?" तेव्हा ती स्त्री म्हणाली, "कधीच नाही. पण आयुष्याने शिकवलं, आज तेच करतोय. आपलं आयुष्य आपण त्यांना दिलं, आता स्वतःच्या आयुष्याला वचन देत आहोत." मग कमलबाई हसली, पण डोळ्यात पाणी आलं. त्याचवेळी तिला समजलं होतं की तिचं दुःख वेगळं नव्हतं, तर सगळ्या आईंचं दुःख सारखंच होतं. फक्त ते कधी दिसत नाही, बोलत नाही, पण अंतःकरणाला पिळवटून टाकतं. आता कमलबाई वृद्धाश्रमात राहून हळूहळू जगण्याचा अर्थ शोधू लागल्या होत्या. ती अंगणात चालताना इतर वृद्धांशी बोलायला लागली. योगाच्या सत्रात सहभागी झाली. दुसऱ्या ज्येष्ठांशी जेवणाची आदानप्रदान सुरू झाली आणि हळूहळू तिला स्वतःसाठी वेळ मिळाला, ज्यामुळे तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. आणि तेव्हा ती शिकली की आई होणं म्हणजे देणं आहे, पण स्वतःसाठी जगणंही आवश्यक आहे. आज प्रथमेश ऑफिसमधून परत येताना विचार करत होता की आईचं पूर्ण आयुष्य आपल्यासाठी खर्चिक झालं, पण आपण तिला या व्यस्त जीवनामुळे प्रेम, वेळ द्यायला विसरलो. मग त्याने एक निर्णय घेतला की तिला तेथून कायमस्वरूपी घेऊन जावं आणि तिला आई म्हणून न गमावता माणूस म्हणून सन्मान देणंही तितकंच महत्त्वाचं होतं. याबाबत तो प्रभासोबत देखील बोलला. तेव्हा प्रभाला तिच्या आईच्या वयाचं वास्तव उघड झालं. आई, मी तुला वेळ दिला नाही आणि आता तुला वाटतंय की आपण आई होऊन जगत आहोत, पण एकटी होतोय. ती रडत म्हणाली, आई, मी तुला काहीच देऊ शकले नाही. काही दिवसांनी प्रथमेश वृद्धाश्रमात आला. कमलबाईंच्या चेहऱ्यावर हळूहळू हसू दिसू लागलं. ती काही बोलली नाही, फक्त हात पकडून बसली. प्रथमेशच्या डोळ्यात पाणी आलं. आईला पाहून त्याला अंतर्मनातून ओढ निर्माण झाली. आई, मी तुला कायमस्वरूपी सोडू शकत नाही. तर तो फक्त हळूच म्हणाला. आणि त्या क्षणी त्याला समजलं, आईसाठी प्रेम फक्त शब्दात नव्हतं, तिच्यासाठी वेळ देणं हेच खरी मोठी देणगी होती. आता मात्र त्याच्या मनात आईसाठी अपराधीपणाचं वादळ सुरू होतं. आई, मी तुला वेळ दिला नाही. मी तुझ्या प्रत्येक क्षणात, प्रत्येक वेळी उपस्थित राहिलो नाही. कमलबाईंनी त्याच्याकडे पाहिलं तेव्हा त्यांच्या नजरेत कोणतीही टीका, तक्रार नव्हती. फक्त मायेचा प्रकाश तिच्या डोळ्यात होता. प्रभाही तिच्या आईला भेटायला आली होती. ती तिच्या आईच्या हातात हात ठेवून रडू लागली. आई, मला माफ कर. मी तुला वेळ दिला नाही. मी तुला समजून घेतलं नाही. तेव्हा कमलबाईंनी फक्त हसून तिला मिठी दिली. बाळा, आई नेहमी देत राहते, पण आता तुला समजायला हवं, आई पण माणूस आहे. कमलबाई डोळ्यात पाणी आणून म्हणाली, बाळा, आईने सगळं दिलं, पण आता मला फक्त आनंद, वेळ हवा आहे आणि त्यात तुम्ही आहात. त्या क्षणी तिला जाणवलं की आईचं निस्वार्थी प्रेम परिपूर्ण समजून गेलं होतं. मुलांनो, आयुष्यातील खरं प्रेम कधीच शब्दात नसतं, ते वेळ देण्यात आणि समजून घेण्यात असतं. आणि आईसाठी खूप काही सोडायचं होतं, पण आता तुमच्या आयुष्यात मी एक शांत सावली आहे. दोन्ही मुलांनी देखील आईच्या हातात हात दिले. त्यांच्या डोळ्यात पाणी आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं खरं प्रेम दिसत होतं. तेव्हा प्रभाच्या हृदयाला समजलं की आईसाठी प्रेम फक्त शब्दात नाही, तर वेळ देण्यात आहे. प्रथमेश म्हणाला, आई, आता तू एकटी नाहीस. आम्ही नेहमी तुझ्यासोबत आहोत.
मग प्रभाही बोलली, "हो आई, आता तुला आठवणींमध्ये हरवायला वेळ नाही, कारण आम्ही तुझ्यासोबतच आहोत." कमलबाई डोळ्यात पाणी आणून हसली आणि म्हणाली, "बाळांनो, मी तर आई म्हणून नेहमीच देत राहीन, पण आता मला आनंद आहे की माझी मुले माझ्यासोबत आहेत." त्या रात्री प्रथमेश आणि प्रभाने एक कार्यक्रम आयोजित केला. तिच्या चेहऱ्यावर शांतता आणि आनंद दोन्ही दिसत होतं. कमलबाईंनी मनात फक्त विचार केला की सगळं काही देऊन जेव्हा मुले समजतात, तेव्हाच खरी फळ मिळत असते. तिचं हसू वृद्धाश्रमभर पसरलं. तिचा एकटेपणा आता मुलांच्या प्रेमाने भरला गेला होता. वृद्धाश्रमातील जीवन आता कमलबाईंसाठी एक नवीन चक्र सुरू झालं होतं. ती रोज सकाळी उठून अंगणात चालायची, योगा करायची, नंतर इतर ज्येष्ठांशी गप्पा मारायची. त्या दिवशीची वृद्धाश्रमाची रात्र शांत होती. कमलबाई उशीवर बसून दिवसभराच्या आठवणींमध्ये हरवली होती. प्रथमेश आणि प्रभा गेल्यानंतर तिने तिच्या मनाशी संवाद साधला. हेच खरं आयुष्य आहे, देणं आणि समजून घेणं. तिच्या मनात शांती होती. पण त्याचवेळी एक हलकी जाणीव होती. माझं एकटेपण संपलं आहे, पण वेदना अजूनही काही क्षणांनी येतात. दुसऱ्या दिवशी सकाळी कमलबाई अंगणात चालायला निघाली. इतर वृद्ध मित्रमैत्रिणींनी तिला पाहिलं, हसत हसत गप्पा मारल्या. तेव्हा तिला हळूहळू जाणवू लागलं की वृद्धाश्रमातील हे दिवस तिच्यासाठी नवीन जीवनाची सुरुवात करत आहेत. योगाच्या सत्रात भाग घेतल्यावर तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास दिसू लागला. ती म्हणाली, "बघा, आईसुद्धा काही करायला शिकलीये. देणं आणि जगणं यात फरक शिकली आहे." कमलबाईंनी सर्वांकडे पाहिलं, हसली आणि म्हणाली, "माझं जीवन देण्यात गेलं, पण आता मी आनंदाने जगत आहे." ती पहिल्यांदाच तिला जाणवलं, आई होणं म्हणजे फक्त देणं नाही, तर स्वतःसाठी जगणं देखील महत्त्वाचं आहे. प्रेम देत राहणं आणि सुख अनुभवणं हेच खरं जीवन आहे. कमलबाईने वृद्धाश्रमातील इतर वृद्ध मित्रांना, मैत्रिणींना सांगितलं की आपल्याला आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधायचा आहे. आपली मुलं दूर असतील, पण त्यांचं प्रेम अजूनही आपल्या जवळ आहे. आपण नेहमीच खूप देतो, पण स्वतःसाठी वेळ काढल्याशिवाय खरा आनंद कधीच मिळत नाही. त्यानंतर इतर वृद्धांनी तिच्या शब्दातून प्रेरणा घेतली. ते म्हणाले, "आई, तुझ्या अनुभवातून आम्हाला देखील शिकायला मिळालं." कमलबाई म्हणाली, "माझं जीवन पूर्ण आहे, कारण माझ्या आयुष्यात प्रेम आहे आणि ते कायम राहील." आता तिच्या डोळ्यात आनंद, चेहऱ्यावर शांती आणि हृदयात प्रेम यांचा संगम दिसत होता. आणि त्या क्षणी तिला जाणवलं, आईचं न बोललेलं प्रेम अखंड आहे आणि ते तिच्या मुलांमध्ये पुढे वाहत राहील. माझ्या मुलांसाठी मी सर्व काही दिलं, सगळं दिलं, पण त्याचवेळी स्वतःच्या अंतःकरणालाही जागा दिली. मुलांना सुखी पाहणं हेच खरंच आयुष्यात मोठं कर्तव्य आहे, पण स्वतःच्या आयुष्याची शांती, आनंद शोधणं तितकंच देखील महत्त्वाचं आहे.
आणि ही शहाणपणाची शिकवण तिने आता अनुभवली होती. त्याचबरोबर कमलबाईला आता लक्षात आलं होतं की आई असणं म्हणजे फक्त देणं नाही, स्वतःसाठी जगणं आवश्यक आहे. तिने आपली वेदना, तक्रार आणि एकटेपणा स्वीकारलं. मुले समजून गेली आणि प्रेमाने भरलेली तिची दुनिया अखंड शांततेत भरली गेली. ती म्हणाली, माझ्या मुलांना शिकवायचं होतं, प्रेम देत राहा, पण स्वतःसाठी देखील जगा. कारण आयुष्य आपल्याला फक्त देणं शिकवत नाही, तर ते आपल्याला स्वतःसाठी आनंद घेणं देखील शिकवत असतं.
आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.